मंडळी, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि वाडीमध्ये आहे. इथं बघा, इथं पण नांगरणी करतात आहे. इकडे बैल जोत आहे आपले पारंपरिक पद्धतीने. आणि या साईडला बघितलं तर मशीनने नांगरणी करतात, म्हणजे चिखल करतात आहे. हे बघा, आणि पाऊसच गायब आहे. एकदा आला तर एकदमच येतो, नाही तर काहीच नाही. हे बघा, बैल काही चालतात आहेत ते. हे आपली जुनी पद्धत अगदी सगळ्यांना बघायला सुद्धा हेच आवडते. पण जास्त प्रमाणात आता बैलजोत कुठं गावत नाही बघायला, आपल्याकडे आहेत अजून. बघा, हा पाणी शिपतोय. <laughs> या आणि हसतंय बघ. पाऊसच गायब आहे. अबे, एकटे एकटे बटर खात आहे. ए सुको, सुको, ए सुको, तो बटर खात आहे. वार वार केला ना कोणतरी मागून, नागऱ्याच्या मागून वार केला ना. इकडं पण पाण्याची कमतरता आहे. सगळीकडेच पावसानं घोटाळा करून ठेवला नाही. शिपून शिपून लावणी लावतात आहे बघा. हे बघ, सगळीकडेच नागऱ्याच्या वार केला नाही कोणतरी. तिकडे लावतात आहे लावणी. ते बघा, सुयशने. आज सुट्टी आहे ना, रविवार आहे. रविवारची पोरं बिरं भेटतात शेतावरती. पाऊसच नाही. त्यांचं दोघांचं काहीतरी वेगळा चाललाय. एक बटर खात आहे.
नमस्कार रे नमस्कार, खाल्लं तिथं चमत्कार. दाखव दाखव.
हा?
दाखव.
काय चमत्कार?
फोटो दाखव.
हा?
दाखव फोटो.
कोणाचा?
माझा.
तुझा? तुझं नाव काय?
दाखव ना.
तुझं नाव काय?
समलत.
हा?
समलत.
का पूर्ण नाव सांग.
समलत रवी पाडावे.
पाडावे. कुठचा तू?
हा?
कुठचा तू?
मुंबईतला.
मुंबईतला?
होय.
मुंबईत कुठं राहतोस?
हा?
मुंबईत कुठं राहतोस?
ठाण्याला.
आणि गावी?
गावी मांजरात.
मांजऱ्यात. प्रथमेशला प्रथमेशला ओळखतोस काय सांग?
दाखव ना. अरे दाखव ना.
अरे सांग, प्रथमेशला ओळखतोस?
होय.
पाडावे.
माहिती आहे.
हा, तो कुठं राहतो?
वरती तिथं.
वरती राहतो होय. आणि मुंबईला तुमच्या इथं राहतो? हा, मुंबईला असं काय आला तर घरी आलास कधी सांग आधी तू?
दाखव ना, दाखव ना.
हा?
आलो कधी तर. दाखव ना, दाखव ना, दाखव ना.
गाणं गाणं म्हण. काय कसला पबजी? हिला अंडी घेऊन जात आहे, निघायला लगेच. पबजीचा विषय काढले की निघायला लगेच. हा, अभ्यासाचं काय नाही. टाकू सरांना मनीष दिसलाय आता, टाकू थांब. चल घरी जा, अभ्यास करा. पबजी <laughs> एक तिकडून खालून पळाला. चला घरी आलोय. संध्याकाळचे 6 वाजलेत बरोबर. आता संध्याकाळचे 6 वाजलेत मित्रांनो. म्हटलं व्हिडिओ संपूया. वाडीत गेलो होतो, इथं आमच्या इथे बांधावरती चहा वगैरे झाला आणि वाडीत गेलो. वाडीतसुद्धा चहा सारखे सारखे चहा. गावातल्या लोकांना आहे ना एक एनर्जी, काहीच्या म्हटल्यावरती एक एनर्जी कामात, आणि काय पान सुपारी ते असतेच. आणि आता पाऊसच नाही दुपारपासून, एकदा येतो जातो, थोडंसं पाणी भेटतं मी परत मग उपसून उपसून. आता एकदा कामाला सुरुवात केली म्हटल्यावरती पूर्ण तर करायलाच पाहिजे. आणि गावात पटकन पटकन काम किती पूर्ण होईल तेवढंच बघतात सगळेजण. आणि बाकीची दुसरी कामं असतात, परत गणपती येते सप्टेंबरमध्ये, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर, त्याच्या अगोदर कामं संपवायची असतात. आता जुलै महिन्यातच मला वाटतं 10 तारखेपर्यंत संपवतील कामं. 10-12 दिवसात लावण्या पूर्ण करून टाकतील सगळे आमच्या इकडं. बाकी अजून चालू पण नाही. आता पाऊस सुरू झाला 6 वाजता, 6च्या नंतर सुरुवात होते ना, ते रात्रभर पडतात आणि सकाळी गायब. आणि आमच्याकडे काही मायाची शेती नाही, त्याच्यामुळं काय फायदा, पाऊस लागेल तेव्हा शेती. आणि आता एकदा बैल बांधले की परत बैल चिखलवतात, त्याच्यानंतर मग परत बैलांना धुवायला जायला लागतं खाली. मग काम पूर्ण केल्याशिवाय अर्धवट जाऊ शकत नाही. आता सोडतील थोड्या वेळानं बैल सगळे आणि खाली बैल धुवायला नेतील बावलात नाही तर तलीवर. तर आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नव्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की कळवा. हे बघा आमचं बैल धुवून आणलं खालून, आमचं म्हणजे सिद्धूचं नाही. तर बघा तिकडं दिसणार नाही, तिकडं आहे ते बघ. संध्याकाळचं वातावरण आहे मस्तपैकी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. गावातील असेल ना, आता वेगळी असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि इंस्टावरती जास्त रील्स येत नाही, कारण आपले यूट्यूबवरतीच 5 वाजता व्हिडिओ अपलोड होतात रोज संध्याकाळी. तर व्हिडिओ बघा पूर्ण, कसे वाटतात नक्की कळवा. एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि एक कमेंट. चला आता सरी टाटा बाय बाय. लगे रहो कोकणकर RG के साथ, थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला आताचा व्हिडिओ थांबवतोय. टाटा बाय बाय बोलतोय. चलो बाय बाय.